तर आता मित्रांनो, आपण मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईच्या भायखळा परिसरात आहोत. तर मित्रांनो, इथं भायखळा परिसरामध्ये एक राणीची बाग म्हणून एक उद्यान आहे मित्रांनो, प्राणी संग्रहालय आहे तिथे. तिथे जाणार आहोत आपण फिरायला आणि बघणार आहोत आतमध्ये आपल्याला किती प्राणी बघायला भेटतात, किती नाही भेटत. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला राणीचा बाग कसा आहे, आतमध्ये कसे प्राणी पक्षी काय काय आढळतात ते तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. सोबत आपली बायको पण आहे माझी आणि आम्ही दोघं पण चाललेलो आहोत फिरायलाच. हे बघा, हे बघा, या उद्यानाचं नाव राणीचा बाग का म्हणतात माहिती आहे का मित्रांनो? वीरमाता जिजाबाई यांचं हे इथं नाव देण्यात आलेलं आहे. बघा, भरपूर उंच उंच असे झाडे आणि भरपूर फुलांची झाडं आपल्याला गेटवरती बघायला भेटतात. शोची झाडं आहेत, बाकी फुलांची झाडं असतील, अनेक प्रकारची झाडे असतील आणि गार्डन असेल. झाडांच्या विविध साईजमध्ये कटिंग केलेले आहेत आणि खूप भारी असं आतमध्ये आल्यावरच आपल्याला फील होतंय मित्रांनो. तर बघा, प्रत्येक झाडाला इथे एक एक पाटी लावलेली आहे, त्या वनस्पतीचं नाव दिलेलं आहे, त्या नावाला काय बोलतात ते. हे बघा, मस्तपैकी प्राण्यांची, पक्ष्यांची यांची माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर चला तर मित्रांनो, इथे तिकीट आहे. हे बघा, इथे तिकीट काढा जायचं आहे आपल्याला. तिकीटाशिवाय आतमध्ये प्रवेश नाही मित्रांनो. हे बघा, आपण 50 रुपये पर माणसाचं तिकीट आहे मित्रांनो. आणि इथे छोट्या मुलांसाठी शुक्रवारी फ्री असतं. बघा, इथं गेटवरतीच मस्तपैकी सर्व प्राण्यांचे, आपलं पेंग्विन असेल, वाघ, हरिण, सगळ्यांचं हे लावले ते. बघा, भालू पण कसा झाडावरती मध काय खाण्यासाठी चढलं हे गेटवरतीच आपल्याला दाखवलेलं आहे. झेब्रा आहे, बरेच प्राण्यांचे चित्र बघून आपण मग आता चेकआउट करून, हे बघा, अशी गेट आहे, याच्यामध्ये चेकआउट करायला लागतं आणि मग ह्या दिशेला आपल्याला जावं लागतंय. आणि येथे हा काळा घोड्याचं जे चित्र आहे ते ब्रिटिश अधिकारी होते अल्बर्ट एवर्ड यांचा हा चित्र आहे मित्रांनो. काळा घोड्यावरती बसलेला स्मारक आहे इथे. त्यांच्या भेटीदरम्यान, मुंबई भेटीदरम्यान त्यांना हा पुतळा एका शिल्पकाराने भेट म्हणून दिलेला आहे. तरी तो आपल्याला कुठे काय बघायला भेटेल याच्या मस्तपैकी बोर्ड लावलेला आहे. बघा, त्या बोर्डवरती हत्ती अस्वल कुठं असेल.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी ग्राउंड आहे आणि मोठमोठी अशी पाम जी वनस्पतीची झाड आहेत, भरपूर सगळ्याच वनस्पतींची इथे तुम्हाला झाडं बघायला भेटतील. मस्तपैकी इकडं हत्तींचं घर आहे, पण तिकडं हत्ती आता सध्या नाही, त्याच्यामुळे आपण अस्वल बघण्यासाठी सध्या चाललोय. बघा गार्डन मध्ये मस्तपैकी फुलं आणि प्रत्येक प्राण्याविषयी माहितीचं बोर्ड आहेत. हे बोर्ड बघून आपण पुढे चाललोय. बघा प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती फलक आहेत या झू गार्डन मध्ये काय काय आहे. आणि मस्तपैकी गवताच्या अशा मस्तपैकी झोपड्या बनवलेल्या आहेत आणि निसर्गरम्य असं गार्डन परिसर आहे आणि ठिकठिकाणी आपल्याला बसायला बाग भेटतील. हे बघा, थांबा मी लवकरच येतोय, लांडग्याचं चित्र आहे, लांडग्याचे पोस्टर आहेत. आता सध्या इथे ते उपलब्ध नाही आहेत लांडगे. आपल्याला किती प्राणी उपलब्ध आहेत ते आपल्याला बघायचे. ते बघा इथं समोर मला वाटतं अस्वल आहेत. चालतं आपण या अस्वल बघण्याचा प्रयत्न करू, किती जवळून बघायला भेटते आपल्याला. तर या गेटवरतीच आपल्याला मोगलीचं चित्र आहे. जंगल बुक मधलं आपण जे प्राणी बघितले बघा, या भालू अस्वल या त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. बघा इकडे एक दोन अस्वल आहेत या. हे बघा इथे एक खाऊ राहिले काहीतरी आणि इथं समोर एक आहे. हे बघा तो आपल्याच दिशेने येऊ राहिलाय. हा, भरपूर मोठमोठे लांब लांब असे केस असले हे अस्वल. ते काहीतरी गवतामध्ये काहीतरी उकरून खाते. तर चला आपण अजून जवळ जाऊन त्याचा जवळून जरा बघण्याचा प्रयत्न करू त्याला. हे बघा तो आपल्याच दिशेने येऊ राहिला आता. आणि जो आपल्या बरोबर सोबत पोरगा आहे तो बघा किती मस्ती करतो त्याच्यासोबत. असं हे भालू खूप बेकार असे असतात मित्रांनो हे. तुम्हाला हे पहिलाच आपण प्राणी बघतो या राणीच्या बागेमध्ये आल्यानंतर. हे बघा या छोट्याची खूप मस्ती झाली आहे. आणि आपण ते काचामुळे एकदम आपला आवाज त्या प्राण्यांना जाणार नाही, प्राण्यांचा आवाज आपल्याला येत नाही. आणि खूप अशी जाड काच आहे, म्हणजे प्राण्यांना कोणत्या प्रकारचा डिस्टर्ब होणार नाही आणि आपल्याला एकदम मस्तपैकी बघता येईल. बघा मस्त की भिंतीवर सिमेंटची अशी झाडं काढले जणू हुबेहूबच. आणि असा हा मस्तपैकी हा गेट पूर्ण दगडांचा गुफा बनवलेल्या प्राण्यांसाठी राहण्यासाठी आणि आपल्याला विश्रांतीसाठी असे मस्तपैकी बनवलेलेच. मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक झाडाला पाटी लावलेली आहे. बघा इथं वाघ, टायगर, चलता आपण आता टायगर बघायला जाऊ, वाघ. बघा, वाघाबद्दल भरपूर सारी माहितीचे बोर्ड बघितले. आणि तीन वाघ आहेत बघा, एक उभा आहे, एक झोपलेला आहे आणि एक त्यांच्याच बाजूला इकडं एक निवांत उन्हामध्ये बसलेला आहे. ते तिकडून डरकाळ्या फोडत होते, पण आपण काच असल्यामुळे आपल्याला काही आवाज येत नव्हता. आणि एक हे इकडं उन्हामध्ये बसलाय. असे तीन वाघ तुम्हाला बघायला भेटतील आल्यानंतर. इतके काही प्राणी नाहीत, पण हे तीन वाघ बघायला भेटले. बघा, वाघांबद्दल माहिती दिली. वाघाला पोहण्यासाठी इथे एकदम मस्तपैकी टँक बनवलेलं, म्हणजे हौद बनवलेला आहे. आणि वरतून जंगलाचं हे वाटण्यासाठी मस्तपैकी पाणी वरतून सोडलेले आहे. वाघाला पोहण्याबद्दलची कशी आवड आहे, त्याच्या वाघाबद्दलच्या गोष्टी तिथे बोर्डाद्वारे आपल्याला बघायला भेटतील. आणि मस्तपैकी गुफा बनवलेल्या आहेत, त्याचा जंगलाचा फील येण्यासाठी. बघा, हे बारशिंगा हरिण, इथे हरण आहेत मित्रांनो. बरेचसे प्राणी इथे उपलब्ध नाही, दोन तीनच आपल्याला प्राणी बघायला भेटतील असं वाटतं. त्यातले हरिण हे बघा. प्रत्येक जो प्राणी इथं उपलब्ध आहे त्याच्याबद्दल माहिती, त्याचं वर्णन, तो काय खातो, या सर्वच गोष्टींची माहिती आपल्याला इथं पोस्टरद्वारे बघायला भेटेल. हो, भरपूर सारे हरण आहेत. त्यांना पण पिण्यासाठी, मनसोक्त पाण्यात आंघोळ करण्यासाठी भरपूर असं पाण्याची पण सुविधा आहे. हरण, सांबर हे दोन्ही पण एकत्रच ठेवलेले आहेत. चितळ हे सर्व एकत्रच ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण तिसरा प्राणी बघून झालेला आहे आपला. भरपूर सारे काही प्राणी आपल्याला बघायला काही गुफांमध्ये मोकळेच होता. बघा, तुमचं मार्गदर्शन म्हणून इथे पूर्णपणे आपल्याला काय काय बघायला भेटेल त्याचा नकाशा आहे. आणि कुठे आपण काय बघू शकतो, हत्ती, सिंह, अस्वल, वाघ. आपला हा मॅप आहे, याच्यानुसार आपण या झू पार्कमध्ये फिरू शकतो. मॅप बघून आता आपण चाललेलो पुढच्या दिशेने. बघूयात आपल्याला रस्त्यावरती कोणता प्राणी, कोणता पक्षी बघायला भेटतोय. बघा, दोन्ही साईडनं मस्तपैकी सावली, झाडं भरपूर सारं. तर आता आपण जातोय पेंग्विन. इथं आपण पेंग्विन जिथे ठेवलेले आहेत, पेंग्विन कक्ष.
त्याच्यामध्ये आपल्याला जायचंय. हे बघा, खास पेंग्विनसाठी बनवलेलं हे भली मोठी इमारत आणि बाहेरच गेटवर असलेलं हे मस्तपैकी कारंजा, मस्तपैकी फुलझाडं लावलेले आहेत, मस्तपैकी बाग बनवले आहे. बघा पेंग्विन प्रदर्शनाकडे तर पेंग्विन <clears throat> इतकं असं मस्तपैकी ठेवलेले आहेत मित्रांनो. बघा, हे असे असतात पेंग्विन. राणीच्या बागेमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला हे पेंग्विन बघायला भेटतील मित्रांनो. बघा, आपल्याकडे सहसा आढळत नाही, समुद्रामध्ये असतात मित्रांनो हे. त्याच्यामुळे त्यांना खूप भारी पाण्याची सोय केली होती, मस्तपैकी AC लावलेले होते. आणि तर रस्त्यावर आपल्याला मांजर पण बघायला भेटली. हे बघा, जणू काही ती पण प्रदर्शनामध्येच ठेवलेली असं वाटतं होते. आणि मस्तपैकी इथं वॉशरूमसाठी, टॉयलेटसाठी सुविधा पण आपल्याला आतमध्ये उपलब्ध आहेत. आणि चालतं मित्रांनो, आपण आता जाऊ पक्ष्यांकडे. हे बघा, गरुड पण दाखवलेलं आहे आपल्याला इथं, गरुडाची माहिती पण आहे आपल्या समोर. आणि ह्या उंचच उंच झाडांमधून चालताना एकदम गावाकडे आले, आपलं गावाकडचं वातावरण गावामध्ये आलोय आपल्याला असं वाटतं. हे इथं भलं मोठं प्रवेश एंट्री गेटवरच इथं पक्ष्यांचं नंदनवन म्हणून आपला मोराचं चित्र ठेवलेले, पिकॉक. आणि त्यांना पण भलं मोठं उंच असं जाळी लावलेली आहे, जेणेकरून ते बाहेर येऊ शकत नाही. त्या तेवढं तेवढं त्यांच्या ठरवून दिलेलं आहे, याच्यातच ते थांबू शकतात. तेव्हा भरपूर पक्ष्यांचे नंदवन, भरपूर सारे पक्षी आपल्याला याच्यात बघायला भेटतील. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूयात आपल्याला किती पक्षी बघायला भेटतात. प्राणी तर काही सहसा जास्त बघायला भेटले नाही. बघा इथं एक मोठ्या चोचीचा पक्षी, त्यांची जोडीच आहे, खूप मोठमोठे पक्षी आहेत. आणि इथे डॉक्टर सलीम अली यांचं मस्तपैकी चित्र लावलेले, पक्ष्यांबद्दल सर्व त्यांचे भरपूर पुस्तक आहेत. हे बघा इथं पॅरट पोपट आहेत, भरपूर सारे पोपट, त्यांना पेरूचे तुकडे, पपईचे तुकडे ठेवलेले आहेत आणि ते दाणं खाऊ राहिलेत. हे का त्यांना मस्तपैकी घरटे बनवून बांधून दिले ठेवलेले आहेत त्यांना अंडी घालण्यासाठी, आणि ते उडून जाऊ नये म्हणून समोरून जाळी मारलेली. अशी प्रत्येक आपल्याला प्रत्येक हे बघा इथे बसलेला एक, आणि त्यांची देखभाल करण्यासाठी सुद्धा खूप सारे इथे कर्मचारी आहेत.
भरपूर सारे पक्षी आपल्याला इथं बघायला भेटतील. प्रत्येक पक्षाची माहिती पण आपल्याला इथं बघायला भेटेल. बघा, लाल पोपट, त्याची माहिती. इथे त्यांना घरटे बांधून ठेवलेले आहेत, मडके ठेवलेले आहेत, काही पेट्या ठेवलेल्या आहेत अंडी घालण्यासाठी. आणि प्रत्येक पक्ष्यांची माहिती इथं आपल्याला बघायला भेटेल. हे बघा पोपट, हे बघा, दोन दोन आहेत इथं. पोपटाच्याच प्रजातीतली ही प्रजाती आहे मित्रांनो, लाल पोपट बोलतात याला. बघा, ते पण मस्तपैकी इथं खाण्याचा आनंद घेतात. नरमादी असावीत असं वाटतं हे मला. तर अशा पद्धतीने प्रत्येक पक्षाची माहिती दिलेली आहे. बघा, राखाडी पोपट असेल, जे आपल्याला बघायला भेटेल आतमध्ये. बघा, त्याचा पुढे आपल्याला बोर्ड पण ठेवलेला आहे त्यांनी. बघा, इथं तो राखाडी पोपट बांबू करू राहिला आता. तर अशा पद्धतीने आपल्याला भरपूर सारं बघण्यासारखं आहे, पण बरेच या राणीच्या बागेमध्ये काम चालू असल्यामुळे बरेचसे प्राण्यांची आपल्याला दिसले नाही, पण पक्षी भरपूर आहेत. बघा, इथं मोर, लांडोरी, ह्या सफेद पोपट, चिमण्या, सर्वच पक्षी एकत्र आहेत. आणि इकडे बघा, समोर किती बसलेत. एक पूर्ण असा थवाच आहे, चिमण्या, पोपट, सगळेच रंगबेरंगी पक्षी आहेत याच्यामध्ये. चला तर मित्रांनो, आपण या पक्षी बघून झालेले आहेत आपले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चल तर मित्रांनो, पुढे जाऊयात आपण, आपल्याला काय बघायला भेटतं बघू पुढे. पुढे पण भरपूर सारे पक्षी आहेत. चला, इथं समोरच अस्वल आहेत, तुम्हाला अस्वल दाखवतो. नाही, कासव, कासव दाखवतो मित्रांनो. हे बघा, कासव, कासवांची माहिती आहे. आणि याच्यामध्ये जे पाण्यातले कासव आहेत ते इथं नाहीत. हे बघा, मस्तपैकी या भिताडीवर कासवांचं कोरलेलं पेंटिंग आहे. हे बघा, तर कासवांचा फरक काय, कोणत्या प्रजाती, त्यांची पण आपल्याला माहिती भिंतीवर सगळं दिसेल, फलक लावलेले. हे बघा, हे बुट्टी कासवत, त्यांना मस्तपैकी लाईट लावलेले, त्यांच्यामध्ये ते त्यांना खायला टाकलेले, ते खाऊ राहिले बघा. कोबीचा पाला आहे मला वाटतं त्यांना खायला. तर चला तर मित्रांनो, कासवांची एकच प्रजाती आपल्याला बघायला भेटली, बाकीच्या प्रजाती अवेलेबल नाही. बरेचसं काम चालू आहेत. बघा, सापांबद्दल विशेष माहिती आहे इथं. घोणस, नाग, मण्यार या सर्व विषारी सापांची माहिती आहे. तर चला तर मित्रांनो, आपण आता क्रोकोडाईल म्हणजे मगर पाहण्यासाठी आलेलो आहे.
मगर, भरपूर सारे मोठे असे मगरीचे चित्रात फोटो काढण्यासाठी आहे बघा. मस्तपैकी त्यांना पाणी ठेवलेलं आहे. काचामधून आपल्याला त्या स्पष्ट दिसत नाही बघा. वरती काढायला गेलेला थांबलेला. चला, आपण त्यांना बघण्यासाठी आपण वरतून जावं लागेल आपल्याला. बघा, मस्तपैकी इथं मगरीने मासा खालेला स्टॅच्यू पण आपल्याला इथं पाहायला भेटेल. मस्त पाणी सोडलेले आहे. फोटो काढण्यासाठी हे ठेवलेले आहेत मगर. चला, आपण वरतून बघूया. त्या आपण पाण्यामध्ये दोन मगरी बघितल्या, त्या आपण वरतून बघू पाण्याच्या वरती. बघा, इथं एक आहे आणि एक त्याच्याच बाजूला एक. ऊन खायला आलेत मला वाटतं बाहेर. अशा दोन मगरी आपल्याला इथं बघायला भेटतील. आणि ह्या मस्तपैकी नारळाच्या झाडांचा सिमेंटमध्येच हे सगळं बनवलेलं आणि वरून पत्र्याचं शेड आहे. एकदम निवांत असं. आणि फोटोशूट करण्यासाठी इथं फुलपाखरू असेल किंवा कलिंगड दाखवलेलं आहे. तिथे आपण थांबून फोटो काढू शकतो. तर चला मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण जाऊयात अजून आपले पान पक्षी बघण्यासाठी, जे पाण्यातले खातात जीव, किडा मुंगी, अर्थातच बगळे असतील, पान कोंबडे असतील. बघू आपल्याला काय काय बघायला भेटतं याच्यात. हे बघा, एंट्री करतानाच प्रत्येक जिथे आतमध्ये पक्षी आहेत तेवढ्यांची आपल्याला माहिती दिली, त्यांचे चोचीचे प्रकार असतील. हे बघा, असं साखळ्यांच्या याच्यामधून आतमध्ये जायचं. त्यांना पण वर ओढू नये म्हणून भरपूर मोठी जाळी लावलेली. हे बघा, भरपूर सारे पक्षी आहेत. त्यांना खायला पण टाकलेले खाली भरपूर. खूपच पक्षी आहेत मित्रांनो. बघा, बगळे, करकोच, टिटवी, एकदम पाण्याच्या जवळजवळ राहणार ते अशा भरपूर पक्षी आहेत. बगळ्याची म्हातारी, आमच्याकडची नावं आहे मित्रांनो, गावाकडची. इथं आपल्याला त्या पक्ष्यांची माहिती फोटो सहित इथं तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. बरेचसे प्राणी आपल्याला बघायला भेटले, काही बघायला भेटले नाही. तर जेवढे भेटले तेवढे मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, घंटी दाबायला विसरू नका. असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल मित्रांनो. तर आपलं फायनली सर्व फिरून झालेलं आहे. तर मित्रांनो, कॉमेंट करा कसा व्हिडिओ होता आणि व्हिडिओमध्ये काही बदल हवे तर ते पण सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.